सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील गोसावी समाजाच्या विविध प्रश्नांसाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य डॉक्टर नितीन ढेपे, जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, युवक जिल्हा अध्यक्ष दीपक पराध्ये, शहराध्यक्ष प्रशांत गोणेवार, युवक शहराध्यक्ष महेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली विविध प्रश्नांसाठी निवेदन देण्यात आले. अक्कलकोट तालुक्यात दोन ठिकाणी गोसावी समाजाची वस्ती आहे. एक सांगवी, दुसरा चिक्केहल्ली या ठिकाणी आहे. गोसावी समाज अत्तर आणि भंगार विकून आपला उदरनिर्वाह करत असतो. वर्षभर सगळीकडे भटकंती करून आपल्या मुलाबाळांच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवत असतो. आपला देश स्वतंत्र होऊन 78 वर्ष होऊन गेली तरी या समाजाला अद्यापही जातीचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्मदाखला, पिण्याच्या पाण्यासाठी रस्ता, लाईट, गटारी या मूलभूत गरजा आहेत त्या मिळालेल्या नाहीत. या मूलभूत अधिकारांसाठी प्रशासकीय यंत्रणा विविध कारणे देऊन आढळून करत आहे. यांच्या मुलांसाठी भविष्याची कुठलीही सोय प्रशासनाने अद्याप केलेली नाही. घरकुल योजनेसाठी जमीन उपलब्ध नाही म्हणून हा समाज अजूनही भटकंती करून उपजीविका करत आहे. याच कारणास्तव वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देऊन त्वरित शासनाच्या वतीने शिबिर लावून सर्व भटक्या लोकांना आधार पत्रिका, निवडणूक ओळखपत्र, जातीचा दाखला आणि आदी गोष्टी बहाल कराव्यात. गोसावी समाजासाठी घरकुल योजना मार्गी लावावी. गोसावी समाजाच्या वस्तीमध्ये रस्ता, पाणी, शाळा या मूलभूत गरजांची पूर्तता करावी आणि भटक्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रशासनाने अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करावी या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. या निवेदनाची दखल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तात्काळ घेऊन संबंधित प्रांताधिकारी, तहसीलदार आणि जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी यांना भ्रमणध्वनीद्वारे आदेश देऊन 8 दिवसांच्या आत अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. याप्रसंगी अक्कलकोट तालुक्यातील गोसावी समाज मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्हा महासचिव अनिरुद्ध वाघमारे, शहर महासचिव विनोद इंगळे, लोकसभा वंचितचे उमेदवार आतिश बनसोडे, विक्रांत गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष वैभव भंडारे, युवक जिल्हा सचिव सोमनाथ डावरे, संगेपाक श्रीनिवास, अमर डुरके, रोहित लालसरे, विजयकांत उघडे, विजय गायकवाड, रवी थोरात, शंकर शिंदे, युवकचे नरेश मस्के, सुरवसे यांच्यासह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.